वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस वंचित युवा आघाडीच्या वतीने विविध उपक्रम राबवून साजरा. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस दहा मे हा स्वाभिमान दिन म्हणून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यामध्ये परळी तालुक्यातील मौजे शेलू आणि मौजे लोणी या गावांमध्ये वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष राजेश सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आणि वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय निलेश विश्वकर्मा आणि युवा आघाडीचे बीड जिल्हा निरीक्षक अमोल लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली परळी तालुका अध्यक्ष गौतम साळवे यांच्या अध्यक्षतेखाली वंचित बहुजन युवा आघाडीची शाखा स्थापन करण्यात आली. दोन्ही शाखेचे उद्घाटन युवा तालुका अध्यक्ष राजेश सरवदे यांच्या हस्ते करण्यात आले. शेलू शाखेच्या अध्यक्षपदी नामदेव कांबळे तर लोणी शाखेच्या अध्यक्षपदी सूरज केदारे यांची निवड करण्यात आली. दोन्ही शाखेचे पदाधिकारी यांना राजेश सरवदे यांनी मार्गदर्शन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिला. तसेच तालुक्यातील मौजे वडगाव दादाहरी येथे वृक्षारोपण करण्यात आले. या स्वाभिमान दिन आयोजित कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन युवा आघाडीचे ज्ञानेश्वर गित्ते, अभि मुंडे, भीमराव कसबे, राहुल बचाटे, विजय जगताप, श्रीकांत मुंडे, समाधान साळवे, वैजनाथ तिरमले, जालिंदर केदारे, आदर्श जंगले इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहन गायकवाड, सतीश कांबळे, सिद्धार्थ गायकवाड, कृष्णा रायभोळे, किशोर गायकवाड, दीपक बचाटे, गणेश साबळे, किरण भालेराव, पंकज गायकवाड, दयानंद बचाटे, किशोर साळवे, ज्ञानदीप घोबाळे, अभिमन्यू घोबाळे, विकास केदारे, वायदंडे करण, गोविंद केदारे, विजय केदारे, किरण प्रधाने, राज घोबाळे, अभिजित जगताप, राष्ट्रपाल केदारे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. R H T C news network, Parli.